मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा जनजागृती शांतता रॅलीचा समारोप उद्या नाशिकमध्ये होतो आहे आणि आता या समारोपाच्या सभेसाठी आणि रॅलीसाठी नाशिकमधल्या सकल मराठा समाजाकडून जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते आहे मी आत्ता नाशिकच्या मध्यवर्ती सी बी एस चौकामध्ये आहे आणि याच ठिकाणी समारोपाची सभा मनोज जरांगे पाटील यांची पार पडणार आहे आणि त्यासाठी सी बी एस चौकाच्या अगदी मधोमध मद, एक भव्य असा स्टेज या ठिकाणी उभारण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे साधारणपणे उद्या सकाळी अकरा वाजता मनोज जरांगे पाटील यांची नाशिकच्या तपोन परिसरातून रॅली निघणार आहे साधारणपणे चार किलोमीटर या संपूर्ण रॅलीचं अंतर असणार आहे आणि रॅलीच्या माध्यमातून मग मनोज जरांगे पाटील या ठिकाणी सी बी एस परिसरातल्या शिवछत्रपतींच्या पुतळ्याला अभिवादन करतील आणि त्यानंतर समारोपाची सभा याच चौकामध्ये या स्टेजच्या माध्यमातून या ठिकाणी पार पडणार आहे एकूणच आपण जर मनोज जरांगे पाटील यांचा सगळा दौरा जर बघितला तर साधारणपणे रॅलीनंतर या ठिकाणी समारोपाची ही सभा पार पडणार असली तरी देखील रॅलीच्या माध्यमातून देखील मोठा शक्ती शक्तीप्रदर्शन करण्याचा प्रयत्न जो आहे तो मराठा समाजाकडून केला जाणार आहे आणि त्या दौऱ्यासाठी अशा पद्धतीने शहरामध्ये देखील ठिकठिकाणी थीक मोठमोठे फ्लेक्स आणि बॅनर्स जे आहे ते लावण्यात आलेले आहे याशिवाय उद्या म मनोज जरांगे पाटील यांचा दौरा आणि रॅलीच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातल्या वाहतुकीदेखील मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आलेले आहे विशेष म्हणजे अगदी सुरुवातीपासूनच मनोज जरांगे पाटील आपल्या संपूर्ण दौऱ्यामध्ये छगन भुजबळ यांच्यावर टीका करत आलेले आहेत आणि नाशिकमध्ये त्यांच्या या सगळ्या रॅलीचा समारोप होतोय त्यामुळे आता उद्या मनोज जरांगे पाटील छगन भुजबळ यांच्यावर कशा पद्धतीने निशाणा साधतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका